जय गुरुदेव. मी आज सर्वप्रथम घरी गेल्यावर माझी जी मैत्रीण आहे वैशाली साळवे म्हणून पारोळ्याची मैत्रीण आहे, तिचे खूप खूप धन्यवाद. तिला फोन करून करणारे, कारण तिच्यामुळे म मला हा इतका सुंदर योग आला. कोविडमध्ये तिने एक पोस्ट टाकली की ऑनलाईन क्लासची, विश्वास बसत नव्हता, पण तिला फोन केला मी, म्हटलं कसं काय क्लास? ती म्हणे एकदा करून बघ, तुला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि माझ्या पायाचा तेव्हा प्रॉब्लेम झालेला होता. मी सरांशी थोडंसं फोनवर चर्चा पण केली. सर म्हणे तुम्हाला जेवढं जमेल तेवढं करा आणि आमच्यासोबत राहा तुम्ही. त्याप्रमाणे मी क्लास केला. मी आणि माझी मुलगी दोघांना मला अतिशय सुंदर अनुभव आला. शरीरशुद्धी आमची घरी अतिशय व्यवस्थित प्रकारे झाली होती. जशी इथे झाली तशीच आमची घरीसुद्धा ऑनलाईनमध्ये झाली. याच्यावर आपला विश्वास नाही बसू शकत, कारण आपण प्रत्यक्ष डॉक्टरांकडे गेल्यावर सुद्धा आपल्याला काही गोष्टींचे इलाज मिळत नाही. सरांशी माझं बोलणं झालेलं होतं, परंतु जेव्हा क्लास सुरू झाला आणि पहिल्यांदा मी जेव्हा पाटील सरांना बघितलं, म्हणजे गुरुजी म्हटलं की जास्त त्याच्यात आत्मीयता येईल असं मला वाटतं. पाटील गुरुजींना ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस गुरुजींच्या चेहऱ्यावरचं जे तेज होतं ते तेज बघूनच मला खूप अंतर्मनापासून इच्छा झाली की आपण गोल्हार सर आणि म पाटील गुरुजी या दोघांना आपण भेटलंच पाहिजे. आणि मी तेव्हाच ठरवलं होतं की एकतरी सरांच्या सोबत निवासी शिबिर मी करणार म्हणजे करणार, तो माझा संकल्प होता. देवगडला होतं त्यावेळेस मी करणार होती, पण माझा मुलगा घरी सुट्टीत आल्यामुळे मला ते करता नाही आलं. आणि अतिशय सुंदर हा योग मला इथे जुळून आला. सरांचं जे तेज आहे ती सरांची साधना त्याच्यावरून सांगते की जी आध्यात्मिक साधना आहे त्या आध्यात्मिक साधनेचंच तेज सरांच्या चेहऱ्यावर आहे आणि गोल्हार सरांच्या पण चेहऱ्यावर आहे. आपण आतापर्यंत बघतो की माणसं पैशांसाठी कामं करतात, परंतु इथे आपण योग केला काय नाही केला काय, प्राणायाम केला काय नाही केला काय, सरांना आपण फीस देऊन टाकलेली होती, पण तो ज्या आत्मीयतेने आणि जिव्हाळ्याने दोघं सर आपल्याकडनं करून घेत होते त्यावेळेस आपल्यालाही थोडं वाटत होतं की जास्त आपल्याला टाईट करताय, कारण आपल्याला शिस्तीत जगण्याची सवय नसते आणि मोठ्यांना शिस्त लावणं ही फार अवघड गोष्ट असते. परंतु कमी बोलून न मारता न जास्त रागवता सरांनी आपल्याला जे स्वयंशिस्तीने जगायला शिकवलं ही आपल्या जीवनातली सगळ्यात मोठी बाजू आहे. त्याचप्रमाणे मला अजून एक गोष्ट इथली शिबिराची खूप आवडली की प्रत्येक गोष्टीचं जे सरप्राईज इथे ठेवलं जातं ते अतिशय सुंदर आहे. कारण काय होतं, सरांनी जे सांगितलं की आपण आजार आपल्या मनात घेऊन चालतो, त्याप्रमाणे आपण कोणतीही गोष्ट हे करायचं आहे म्हटल्यावर ते होईल की नाही होईल हा विचार आपल्या मनामध्ये आधी येतो. सरांनी जर आपल्याला सांगितलं असतं की इतका उंच डोंगर चढायचा आहे तर अर्धे लोक तिथेच म्हटले असते की नाही आपल्याकडनं काही होणार नाही, माझे गुडघे गेले, माझे पाय गेले. आपली मेंटॅलिटी जी असते ती मेंटॅलिटीवर हे दोघंजण काम करतात. त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप आभार की ते फक्त शारीरिकरित्या नाही तर मानसिकरित्यासुद्धा आपल्याला एकदम सक्षम सक्षम बनवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत.
त्याचप्रमाणे गोल्हार सरांनी जे सांगितलं होतं की आपल्या ज्या गुरुमाऊली आहे त्या खरोखर अन्नपूर्णा आहेत. पहिल्या दिवसापासून आज तागायचं प्रत्येक जेवण काहीही त्यांनी दिलं ते मला अतिशय आवडलं, कारण त्यांचे भाव आणि त्यांचं जे मनातली भावना होती आत्मीयतेने देण्याची तीसुद्धा त्याच्यामध्ये उतरलेली होती आणि त्याच्यामुळे त्यांचं जेवण अतिशय छान होतं. त्याचप्रमाणे सरांचे जे कर्म कर्मचारी आहेत आपले बंधू प्रताप, विष्णू, शरद आणि त्यांच्या मिसेस, त्या सगळ्यांचंसुद्धा अतिशय सुंदर सहकार्य लाभलं. आणि त्यांचे जे चिमणी पाखरं आहेत त्यांनीसुद्धा आपल्या जो इथला सहवास होता त्याच्यामध्ये आपल्याला आनंदच दिला. त्यामुळे मला अतिशय अतिशय म्हणजे अतिशय हे शिबिर आवडलं. आणि पुन्हा मला भविष्यात जेव्हा संधी मिळेल, जेव्हा मी थोडी आता माझी मुलगी पण लग्नाची आहे, मुलगाही शिक्षणाचा आहे आणि सरांनी सांगितलं त्याप्रमाणे माझ्याही जीवनामध्ये मला खूप आजार पण नाही आहे आणि जर विचार केला तर खूप समाधान आहे. माझी मुलगी बँक ऑफ न्यूयॉर्कला लागलेली, इंटरनॅशनल बँकेला शिकते आहे, पण तिची प्लेसमेंट होऊन गेली आणि दहा लाखाचं पॅकेज तिला मिळालेलं आहे. मुलगा माझा बी टेक करतो आहे, मिस्टर तुमच्या समोरच आहेत, मी स्वतः प्राथमिक शिक्षिका आहे, त्याच्यामुळे परमेश्वर कृपेने सगळं चांगलं आहे. माझ्याजवळ सासूबाई आहे, जे धोरण आपण म्हणतो ते पण आमच्या घरात आहे, त्याच्यामुळे सगळं आहे. परमेश्वराच्या कृपेने सरांनी जसं सांगितलं तसं एवढंच अबाधित राहिलं तरी माझं जीवन अतिशय सुखी प्रकारे जाईल असं मी परमेश्वरचरणी प्रार्थना करते. आणि अतिशय सुंदर अनुभव दिल्याबद्दल गोल्हार सर आणि पाटील गुरुजी दोघांचे खूप खूप आभार मानते. एक दोन ओळी मी फक्त आपल्यासाठी म्हणू इच्छिते. अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, दोन दिसांची रंगत संगत अनजन्माची नाती. सर्व साधक बंधू भगिनी जे भेटले ते सुद्धा त्यांच्याशी सुद्धा आता इतका जीव मिळून गेला की प्रत्येकाच्या आता जेव्हा मोबाईल हातामध्ये मिळेल तेव्हा पहिले ग्रुपवरून फोन नंबर घ्यायचे आणि प्रत्येकाशी कनेक्टेड राहायचं. हे सुद्धा आपली आज इच्छा सगळ्यांची झालेली आहे. त्याच्यामुळे सगळ्या साधक बंधू भगिनींसाठी सुद्धा धन्यवाद आणि सगळ्यांचे आभार.